साहेब नमस्ते, नाव आणि पत्ता साहेब.
हा नमस्कार सर. अं, संपत विठ्ठल पवार, मुक्काम पोस्ट वसडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
आपल्या हातात साहेब जे आपण जे व्हिडिओ करतोय तर आत्ता पण आपण सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ शेकडो पिकाचे
हां.
शेकडो व्हिडिओ झाले.
व्हिडिओ केले आहे की नाही.
हो हो होय.
आता आपण जो व्हिडिओ करतोय कशाचा करतोय?
हं.
ढेकळाचा.
मातीचं करतोय आपण.
बऱ्याच बऱ्याच
पहिल्यांदा ढेकूळ,
हं.
शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की ढेकळात काय दाखवायला लागलेत नक्की.
ढेकळात काय दाखवायला लागले आहे की नाही,
जे खरं रहस्य आहे ते ह्याच्यातच आहे की जे आपण कंटिन्यू सातत्य वापरल्यानंतर काय फरक पडतोय ते आपल्याला ह्या ह्याच्यातनं आपलं जिवंत उदाहरण दिसत होतं.
आहे की नाही. हां, जिवंत हे तर उदाहरण इथं आहे. मी किती लांब उभारलोय तुमच्यापासून?
सात आठ फूट आहे.
तरी आठ नऊ फूट पट आठ ते नऊ फूट
हां,
आठ, हां.
असेल.
आठ ते नऊ फूट आहे, है की नाही. मी जरा झूम करतो इथूनच. आता तर आपण प्रत्येक हातातले ते ढेकळाचे व्हिडिओ बघितले जवळून, आणि एवढा लांबून सुद्धा हे ढेकळातले होल दिसतात सगळं काही, पूर्ण होल सगळं दिसतात.
हं. हो हो.
तर काय आहे ग
हे गांडुळाची होल आहे.
हं?
गांडूळ गांडूळ.
गांडूळ आपल्या प्लॉटमध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात आहेत की त्यातला एक कुठला जरी एक ढेकूळ घेतला तर त्यात असे सगळे होलं आहेत.
होय. तरी त्याला तर होल आहे.
होलच
आपलं टोटल क्षेत्र किती आहे सर? हे जरा दाखवतो हे प्लॉट.
ही एक एकर, एक दीड एकर आहे, दीड एकर आहे.
एक एकर प्लॉट आहे, दीड एकरचा प्लॉट आहे.
हं.
आपण ह्या प्लॉटसाठी काय काय वापरलं आणि त्यात काय बदल झाले?
किती वर्षापासून वापरतं
ह्याला आपण
हां,
हे महत्वाचं आहे.
आता जवळजवळ अडीच वर्ष या प्लॉटला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं हे वापरतोय, एस सी टी वैदिक वापरतोय.
एस सी टी वैदिकची उत्पादनं वापरायला चालू केलीत. काय काय वापरता आपण?
कृषी अमृत, आर एन पी एच, आता नवीन आलेले S M S वापरलं.
हां हां, S S M पण वापरले. बर, अगोदर आपण जी शेती केली, तुमचं वय किती?
काय माझं वय आता बासष्ट त्रेसष्ट आहे.
बासष्ट ते त्रेसष्ट वर्षे.
हम्म.
ह्या रानात पहिल्यापासून कोणती पिकं केली जायची?
ह्या म- रानात अं, पूर्वी दहा वर्षाच्या पाठीमागे द्राक्ष बाग होती, त्याच्या अगोदर ऊस होता.
हां, ऊस होता.
बाग काढून बी आता ऊसच आहे.
बर, बाग काढून किती वर्ष झाली?
दहा वर्ष होऊन गेली.
दहा वर्ष झाली.
हम्म.
त्यानंतर सगळा ऊसच.
ऊसच आहे.
आपल्याकडं बऱ्यापैकी किती टक्के ऊस केला जातो?
हम्म.
नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के.
नव्याण्णव. हो हो.
मी जरा झूम करतोय, पलीकडं कुठं जरी बघितलं जोपर्यंत नजर हटत नाही तोपर्यंत सगळीकडं काय आहे, ऊसच्या ऊसच आहे सगळा, आहे का नाही.
हम्म. नंतर मोकळा प्लॉट दिसणार तोपर्यंत ऊस ऊस आहे. हम्म.
आपल्या पण ह्या पट्टीत ऊसच होता.
ऊसच आहे.
अगोदर ज्यावेळेला तुम्ही शेती करत होता सर, त्यावेळेला जमिनीची परिस्थिती कशी असायची?
हम्म. त्यावेळी न- नांगरायचं म्हणलं तर अं, पूर्वी नांगर टेकत नव्हता, कठीण जमीन आली,
टेकत नव्हता. जमीन कशी व्हायची?
शार्प
कठीण.
कडक.
हम्म.
केमिकलचा वापर करून काय झालं होतं की जमीन एकदम हार्ड झाली होती.
हां,
साधारणतः उन्हाळ्यात म्हणजे आपण उन्हाळ्यासाठी आपण हे टाकतो, म्हणजे नांगरून टाकतो तापण्यासाठी.
म्हणजे तापण्यासाठी, जमीन तापवण्यासाठी.
हा, तर ते त्याचा कालावधी साधारण तीस ते साठ दिवसापर्यंत माणसं ठेवते त्याच्यात.
हां, बर. हां,
त्याशिवाय त्याच्या ढेकळाचं ह्याच्यात रूपांतर होतच नाही, म्हणजे
रूपांतर म्हणजे
मातीत होत
मातीत रूपांतर होतच नाही.
होत नाही, होत नाही.
आता
ढेकळ तशीच कठीण राहत होती.
हं.
ह्यो प्लॉट जर तुम्ही बघितलं तर फक्त पंधरा दिवसापूर्वी नांगर हे केलाय, नांगरला नांगरला
नांगरलाय.
पंधरा दिवसापूर्वी नांगरलेला आहे आणि
पंधरा आणि हातानं फुटतोय. आता ह्यो जर हे केला तुम्ही म्हणला पूर्ण एकदम हातानं ह्याच्यात हे होऊन जात, चुरा चुरा पूर्ण होते.
हं चुरा होतोय कसं?
आता कुठं पण ह्याच्यात हे करा,
सहज
असं एकदम ह्याच्यात काहीच म्हणजे हेच झाल्यासारखं झालं,
म्हणजे एवढे त्यात गांडूळ एवढे फिरलेले आहेत की गांडुळाने त्याला काय केलेलं आहे, पूर्ण होलं होलं देऊन काय पूर्ण म्हणजे अगदी
रान
भुसभुशीत केलं.
सच्छिद्र केलेलं आहे पूर्ण, आहे की नाही.
जाळीच तयार झाली.
आपल्या भागात ह्या रानात सर पाणी इतक्या म्हणजे पावसाळ्यात पाणी साठतंय.
हे जरा हाईटवर आहे प्लॉट, तुम्ही बघू शकता
हो, पाणी
आता हे डांबरी बघतोय हाईटला आहे, किती उंच आहे ही?
तरी
तीन चार फूट
चार तीन ते चार फूट हाईटला आहे डांबरी.
होय.
म्हणजे ही जी आहे अगदी पानसतं म्हणजे पाणी लागणारं रान आहे,
नाही, रस्त्यावर पाणी साठून राहतंय, वाहतंय पाणी.
पाणी साठून
वर राहतंय, वर राहतंय म्हणजे खाली तर असतंय.
हो, डांबरी बरोबर पाणी राहतंय. हो.
ह्या जमिनीत अगोदरची परिस्थिती कशी असायची आणि आता जमिनीची परिस्थिती कशी झाली सर?
आता जमीन भुसभुशीत मऊ झालेली आहे.
झालेली आहे,
पूर्वी असं न- ढेकळा पाय दिला तर म, ढेकळं आपल्या पायाला अं, ही अं, लागत होते.
लागत होती, बर
आता नुसतं असं केलं तरी ढेकळ चुरा होते.
चुरावतोय.
आणि सगळ्यात महत्वाची पंधरा दिवसाचा आहे.
हा.
पंधरा दिवसाचं रान पलटी केलेलं आहे फक्त
महत्वाचं सांगायचं हा
हम्म.
हा नांगरून पंधरा दिवस झालेले आहेत फक्त आता.
हम्म.
फक्त पंधरा दिवसात ही एवढा चमत्कार आहे. हा चमत्कार होण्यासाठी किती वर्ष तपश्चर्या केली?
तशी तपश्चर्या कमीच आहे आपली, दोन अडीच वर्षाची तपश्चर्या.
तुम्ही किती होते
अडीच वर्षाचा जो कार्यक्रम आहे म्हणजे जो वापर आहे तो आता कुठेतरी फायद्याला आलेला आहे.
हा. हम्म. यायला आला. हम्म.
परंतु ही जे होलं पडलेत ही गांडुळामुळे पडली, पहिला मुद्दा.
पडली. हो.
आता एक गांडूळ फिरल्यानंतर किती काम करतो गांडूळ? किती दिवस काम करतो?
गांडूळ चोवीस तास काम करत असतो
काम न झोपणारा प्राणी कुठला?
तो झोपतच आहे.
गांडूळ.
गांडूळ.
हम्म.
एक गांडूळ बारा तास ट्रॅक्टर चालावा एवढा एक गांडूळ वर्षभरात काम करत असतो.
काम करतोय. हो, खरं आहे.
खरं खोटं आहे का नाही?
हम्म.
तर आपल्या साहेब तुमच्या हातात एवढा ढेकूळ आहे का नाही, तर ह्या ढेकात होलं किती असेल जरा मोजून दाखवा बरं साहेब.
होय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, अगणित आहेत, अगणित आहेत.
ते मोजू शकत
वीस तरी असे नुसते दिसत नाही.
नाही.
जरा फोडा बरं. आता हे दोन तुकडे करा.
हे बघ.
हो हो, सगळे होलच आहेत.
सगळे होलच आहे.
हे तुम्ही रात्री इथं होलं होलं पाडायला येतात काय, दाबण वगैरे घेऊन किंवा? ओके ओके ओके, कसलं मोठं होलं.
हे बघ.
ओके, आपला जरी पेन जरी ह्यात आत सोडला, रिफिल जरी सोडली तर रिफिल सुद्धा आतून ह्या भागातून त्या भागात जाऊ शकते.
हो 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 होय होय ये होय.
एवढा मोठा होल आहे त्यात. म्हणजे गांडूळ किती मोठे आहेत. हो, हे गांडूळाची विष्ठा जर बघितली तर अगदी गांडूळाची विष्ठा आहे इथं.
हम्म.
हे काय जे काय वाट आहे जी गांडूळ फिरलेचा रस्ता आहे तिथं.
हो हो येत आहे. हम्म. हम्म.
म्हणजे अगोदर गांडूळ असायचे का प्लॉटमध्ये
होती पण एवढी नव्हती, नव्हतं.
एवढे प्रमाण? म्हणजे हे तुम्हाला कधी निदर्शनास आलं?
हे आता म, पलटी मारताना ट्रॅक्टरवाला म्हणला माझा ट्रॅक्टर रिकामा चाललाय पलटीला, रिकामा, लोड घेत नाही, घेतच नव्हता,
हा, रिकामा लोड घेत नाही, बर,
त्यांनी
फ्रीमध्ये चालला होता ट्रॅक्टर लूज मध्ये एकदम.
असं चाललं होता.
त्यांनी दोन माणसांना बोलवून दाखव
बर, त्यां
त्यांनी दुसऱ्या शेतकऱ्यांचे जे, जे त्यांचे अं,
जे
जवळचे.
शेतकरी होते कस्टमर
हा ज्या क्षेत्रामध्ये त्यांना जास्त ताकद लावायला लागत होती त्या शेतकऱ्यांनी त्यांनी बोलवून घेतलं.
घेतलं आणि त्यासनी सांगितलं हिनी हे वापरतात आणि ह्या रानावर परिणाम बघा.
बर, हा हा,
त्यासनी ट्रॅक्टर चालवायला दिला.
काय सांगताय?
हो, बघितला.
त्यांनी चालवून पण बघितला, मग त्यांची प्रतिक्रिया काय?
हा, त्यांनी बघितले म्हणले खरंच हा म्हणजे एस सी टी वैदिक जे ही जादूच आहे म्हणजे.
जादू आहे, है की नाही?
हम्म.
म्हणजे गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र का शत्रू?
मित्रच.
मित्र आहे.
हम्म.
आपण केमिकलचा जास्त वापर केला. परवा एक व्हिडिओ सर आपल्या ग्रुपवरती पोस्ट झाला होता.
हो, युरिया.
हातात हातात चार गांडूळ घ्या, त्याच्यावर चारच दाणे युरियाचे टाका, काय होतं?
हम्म. युरिया तो मरतोय,
तो तडफडून
तडफडून मरतो.
मरतोय, मरून जातो.
एका सेकंदामध्ये तो मरून जातो. आपला मित्राला जर आपण मारलो तर काय होईल?
हम्म.
शत्रूच निर्माण होणार.
काय शेती हा
काय शेती संपणार ना.
गावातले जर सगळे मित्र संपले तर काय निर्माण होणार?
हं.
शत्रू.
शत्रू
शत्रू निर्माण झाल्यानंतर आपण इथं राहू शकतो का गावात?
नाही राहत.
नाही.
हम्म.
तसंच आहे साहेब मातीमध्ये. मातीमध्ये काय वाढले पाहिजे? मित्र संख्या वाढली पाहिजे आणि वाढले पाहिजे.
वाढली पाहिजे, मित्र जीवन वाढले.
तर एवढ्या एवढ्या ढेकात सर एवढी गांडुळांची होल आहेत तर अखंड प्लॉटमध्ये मोजणं शक्य आहे का?
हम्म. अरे ते काय करोडमध्ये असू शकतील,
भरपूर आहे.
हा
आणि कोणतंही
गणित असं हे
करोडमध्ये असू शकतील.
हा
त्याला कुठलंही गांडूळ खत किंवा हे आणून असं कुठलंही ह्याच्यात
दिलेलं नाही.
नाही नाही, गांडूळ खत आपण आणतच नाही मुळात,
दिलेलं नाही. जो आहे तो आपला,
नाही.
कधीच वापरलं नाही मी.
बरेच
म्हणजे बरेच
गांडूळ खत ते रानातच तयार झालेलं आहे आपलं.
शेतकरी काय करतात की गांडूळ होण्यासाठी गांडूळ खत देणे किंवा ते बेडमध्ये गांडूळ तयार करणे.
हे त्याच्यापेक्षा रानातच बे बेड तयार होतोय, ही खतं वापरली
हा, रानातच बेड झाला पाहिजे, गांडुळाचा बेड.
बेड तयार होतोय.
म्हणजे माती हेच, ही जी जमीन आहे हीच
तयार झालं.
हा, हेच बेड झाला.
खरी त्याची बेड आहे, ही जी राहण्याची जागा हे आहे.
हम्म. हम्म.
परंतु शेतकऱ्यांनी काय कृत्रिम जागा केली तयार, म्हणजे त्याला काय बेडमध्ये बसवलं, म्हणजे तो विकतचा गांडूळ आणणे, त्यात सोडणे, त्याला जर खाद्य हित मिळालं तर ते स्वतः तयार झालं पाहिजे.
केली केली. हम्म. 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 झालं.
ते वैदिक जे आहे, वैदिक हे गांडुळाचं काय अन्न आहे, खाद्य आहे, त्याचं अन्न आहे, हे त्याला मिळाल्यामुळे ते तयार झालं आणि इतक्या प्रमाणात तयार झालं
हं. खाद्य अन्न आहे, अन्न. हां तयार
ते आता
ते बाहेरून आणून
अगणित,
आपण बघतोयच पुढं.
टाकण्याची गरज नाही.
अगणित आहे की नाही?
है का नाही? हम्म.
असं
आता इथं तुम्ही आहे असं जरी नुसतं चालत गेला तर पूर्ण माती रोटर मारल्यासारखी होईल.
म्हणजे ह्याचं बघितलं सर, ह्या ढेकूळ कुठे दिसतोय का हो
एवढा एवढा ह्याच्यात आता तुम्ही कुठं पण आता हे करा, साधारण कुठंही पाय द्या तुम्ही, पूर्ण असं मातीच तयार होते त्याची एकदम
होय.
तुम्ही? सर सहज सहज आहे.
एकदम सहज.
आता रोटर मारल्या झालं, एवढी जिथे जागा तुम्ही चालला का नाही सर, ती पूर्ण आहे, पूर्ण रोटर
होय.
कुठलंही ह्याच्यात काय करा, सगळं ते लूज व्हायला लागलं एकदम.
मारल्या
म्हणजे ह्या गोष्टी व्हायसाठी आपल्याला जवळजवळ दोन ते तीन महिने लागतात उन्हाळ्याला, कमीत कमी दोन महिने ह्याच्यात पूर्ण उन्हाळा खाऊन येतात.
महिने लागते. म्हणजे ही उन्हाळ्यासाठी, हां, रान तापवायसाठी ही प्रोसेस तेवढी तीन महिन्याची आहे.
ते आपल्याला दहा ते पंधरा दिवसात आपल्याला
म्हणजे बघा साधं गणित घेऊया आपण, शेण कुजण्यासाठी प्रो प्रोसेस किती दिवसाची आहे?
तरी तीन चार महिनेच्या पुढे लागतात यात.
सहा ते चार ते पाच ते सहा महिने.
हो,
होय.
तसं मिल्क चार्जर वापरल्यानंतर किती महिन्यात शेण तयार होते?
दो पहिल्याच महिन्यात
साठ दिवसात.
हे पहिल्या महिन्यात तयार होतं. हे तसंच आहे.
पहिल्याच महिन्यात तयार
हम्म.
म्हणजे रान जर आपल्याला वाळवायचं असेल किंवा हाताखाली आणायचं असेल तर SCT वैदिकचा वापर केला तर सहा महिने रान तापवायची किंवा चार महिने रान तापवायची गरज
नाही.
नाही
नाही. किती महिने किती दिवसात रान तापलं सर आपलं?
पंधरा दिवस. आता ही पंधरा दिवसापूर्वी
पंधरा दिवसात हे रोटर मारायसाठी तयार झालेलं आहे रान.
नाही, ट्रॅक्टरच्या माग
तरी सुद्धा तुम्हाला चालू शकत.
हां
मी असले ढेकळं असं ही करून बघितलं तर नुसतं असं केलं का चुरा होत होतं.
हां
हे बघा, होतंयच आता स्वतः हे असं काय, हे बघा, हे बघा, नाही.
म्हणजे जाता रोटर मारायची गरज नाही. मग आता आपण सगळेजण मिळून असं जरा जरा चालत गेलो प्रत्येक सरीवरनं तर हे रोटर मारल्यापेक्षा भारी होईल, आहे का नाही सर?
होय.
एवढी माती सुपीक, आता जी पीक आपण जे करतोय कुठलंही पीक असू द्या, हे मातीवरच येतं, आहे का नाही?
हम्म. होय.
माती सुपीक झाली तर काय होणार?
हम्म.
सेंद्रिय कर्ब वाढणार.
वाढणार,
सेंद्रिय कर्ब वाढल्यावर सगळ्या समस्या मिटणार.
मिटणार.
शेतकऱ्याच्या ह्या मूळ समस्या ज्या तयार होतात हे कशापासून तयार होतात?
हम्म.
मातीपासून.
माती पण.
सुरुवात तिथंच होतात आणि संपत्यात पण समस्या तिथंच.
होय. स्वतःच.
तर सुपीक काय केलं पाहिजे?
जमीन सुपीक, माती सुपीक केली पाहिजे.
जे राम सरांचं म्हणणं आहे की जमिनीवर काम करा, तर हे जे लाईव्ह डेमो आपल्याला इथं आता बघायला मिळतो ते एक पहिलं.
केली पाहिजे. हां हां माती बलवान तर पीक पैलवान, आणि पीक पैलवान तर शेतकरी,
पहिलं. धन्यवाद.
धनवान.
शेतकरी धनवान तर ग्राहक आरोग्यवान.
कारण सगळ्यात मोठी समस्या काय आहे याच्यात केमिकल वापरात की जमीन चिकट होते सगळ्यात जास्त, की म्हणजे कडक एकदम दगडासारखी.
हां, कडक होते, कडक दगडासारखे.
आता इथं आपण तुम्ही लाईव्ह बघू शकता की हे जर एवढे गांडूळ आता आपल्याला इथं दिसत असतील तर
हां,
तर खाली.
ज्यावेळी तुम्ही पीक एखादं तयार होईल तेव्हा पूर्ण ऑक्सिजन आतनं फिरला जाईल.
फिरलेला आहे. सेंद्रिय कर्ब म्हणजे काय?
ऑक्सिजन फिरला की तुमचा
हवा आणि पाणी, हवा आणि पाणी साठवून ठेवण्याची ताकद ज्या मातीमध्ये आहे म्हणजे ती सेंद्रिय कर्ब चांगला आहे असं गृहीत धरलं जातं, बरोबर ना?
चांगल्या चांगल्या
हो, बरोबर.
त्याचा व्याख्या अशीच आहे.
हो
म्हणून आपल्या मातीमध्ये आता पाणी आणि हवा, आता हवा होल आहेत म्हणजे त्यातनं सगळी काय झाले, हवा खेळती राहिलेली आहे,
हो, ही संपूर्ण हवा खेळते ना जमीन.
आपण जेवढ्या मशागती करतो त्याच्या
हवा पाणी शिवाय मुळं कामच करत नाही.
कामच करत नाही.
जेवढ्या मशागती आपण करतोय
मुळांना गरज आहे, मूळ
हा
ह्याच्यातले की आपण बाळभरणी करत असो किंवा मोठी,
वाढीला हवा पाण्याची गरज आहे.
हम्म
तर ह्याच्यातली बऱ्यापैकी कारण काय असतं की म्हणजे मुळी तुटावी आणि तिथं ऑक्सिजनची आत जावा,
नुसतं पाण्यातून मुळे वाढत
ऑक्सिजन आत जावा, त्यासाठी त्याला मशागत करतात लोक पैसे देऊन.
मुळीला ऑक्सिजन मिळावा, हे त्याच्यातलं सगळ्यात मोठं. हा, आणि हे आता पैसे देऊन तर हे आपल्याला असं जर हे झालं तर लाईव्ह
हा,
ऑटोमॅटिक
आतनं पूर्ण हेच होणार आहे त्याच्यात, ऑटोमॅटिक फिरणार आहे त्याच्यात.
ते ऑक्सिजन ऑटोमॅटिक खेळणार आहे, है की नाही? म्हणजे गांडुळाने त्याला ऑक्सिजन खेळण्यासाठी काय केलेलं आहे, जागा निर्माण, नॅचरली जागा निर्माण केलेली आहे, है की नाही?
नॅचरली झालेली.
आता गांडूळ आपल्या
आता इथून पुढे रानाला पलटी मारायची सगळी गरज लागणार नाही असं माझं मत आहे.
काय म्हणला
पलटी मारायची गरजच नाही. आई त्या रानावर
नाही
रानाची मेहनत करत करावीच लागणार नाही,
डायरेक्ट
करायची गरज नाही.
गरज, म्हणजे तो जो खर्च आहे आता शेतकऱ्यांचा सगळ्यात
तो आपला खर्च वाचला.
खुरपणावर
खर्च हा मशागतीवर होतो, वाचणार आहे.
हम्म तो वाचणार आहे.
खरं आहे खोटं आहे?
हो हो, गांडूळ करतो
मशागत कोण करतो आपल्यात? ट्रॅक्टर करतो का? नाही, गांडूळ करतो आपल्यात मशागत.
नाही. हो,
आणि तो कुणासाठी करतो? शेतकऱ्यासाठी करतो, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी करतो, आहे की नाही?
शेतकऱ्या. हो,
अशी जमीन तुम्ही कधी बघितली का? असं होलं पडलेली एवढी?
नाही नाही, कधीच बघितलेलं नाही.
हां, तुमचं वय किती?
एकाहत्तर.
एकाहत्तर. शेती किती वर्षाला करताय?
किती बरीच वर्ष झालं, म्हणजे जवळ सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पासून,
सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षाला तुम्ही,
हां हां, सालापासून
अठ्ठ्याहत्तर पासून.
अठ्ठ्याहत्तर पासून तुम्ही शेती करताय.
सालापासून
हां, बावीस बावीस चव्वेचाळीस वर्ष.
आता तुम्ही यातलं एखादं कुठलं पण दुसरं ढेकूळ, आता काय काय शेतकरी काय म्हणतील, ह्यांनी येचून कुठलं जर ढेकूळ काढला असेल.
हम्म.
साहेब तुम्ही आता कुठला पण एक ढेकूळ उचला, आपण त्या जरा लाईव्ह डेमो बघू.
हम्म.
कुठला पण उचला, एक काय आहे अडचण नाही.
हां,
हो काय काय बोल, कुठलं जर ढेकूळ उचललं तर ह्यात जरा फोडा सर, फोडा,
होय. प्रत्येक ढेकळामध्ये हो होल आहे, आत फिरलेले गांडूळ त्याचे मार्ग दिसतात. हं, हं, हं.
स्पष्ट अगदी डोळ्यांनी दिसत. ठीक आहे,
हम्म.
ठीक आहे.
बोल मार्ग बघा, हे हे मार्ग आहेत, हे सगळे गांडोळाने फिरलेले, हे गुळगुळीत झाले ते.
हम्म. मार्ग फिरलेले आणि ते गुळगुळीत घासून गेले.
साहेब तुम्हाला असा चमत्कार कधी बघायला मिळाला होता का हो?
नाही, कधीच नाही.
हा,
ती जमीन आम्ही बघतोय अशी एकदम अशी टणक आणि कडक होते.
कडक असते ही.
हां.
ही एवढी प्रोसेस करण्यासाठी शेतकऱ्यांना किती मेहनत घ्यावी लागते हो?
मेहनत घेऊन सुद्धा त्याला एवढा रिस्पॉन्स मिळत नाही किंवा ती जमीन हवा खेळतच नाही त्यात.
मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना समस्या यायला लागल्यात.
चिकाट. हां, त्यात त्यामुळे पीक वाढत नाही, पिकं ब्लॉक झाल्यासारखे होतात, त्यामुळे त्याची वाढच खुंटते.
आणि शेतकरी आता समाधानी आहे का हो? बर, कोण?
बऱ्याच वेळा सर असं होतंय की ज- हे ढेकळं फुटत नाहीत.
सगळं देऊन सुद्धा, खतं सगळे डोस देऊन सुद्धा समाधानकारक वाढ नाही.
म्हणजे जरी त्याला अन्नद्रव्य दिली तरी सुद्धा ते काय होते, जमीन सुद्धा रिस्पॉन्स देत नाही,
अपटेक करत अपटेक करत नाही, जमीन रिस्पॉन्स देत नाही,
रिस्पॉन्स देत नाही.
हे
वाढ होत नाही.
हां,
अशा मशागतीवरचा खर्च झाला. आता बऱ्याच वेळा काय होतं की नांगरून पण तुम्हाला अं, ढोके ढेकळं फुटत नाहीत, म्हणजे उन्हाळून सुद्धा, तर त्याला उभा आडवा खुरट मारतात
फुटत नाहीत. हां
हम्म.
त्यासाठी डबल.
हां, उभा आडवा, उभा एकदा आडवा एकदा.
हा, म्हणजे डबल खर्च करायचा त्याला आणि त्यानंतर रोटर, त्याशिवाय रोटर चालत नाही किंवा वरच्यावर लागतोय.
नाही. हां,
इथं आपल्याला आहे असं जरी तुम्ही हे
जमीन तयार करायला दोन
नॅचरली माती तयार
करायला तरी सुद्धा तो
वेळा नांगरट, उभी आडवी नांगरट, हा दोन वेळा जमीन तयार नाही, उभी आडवी नांगरट करा म्हणतात, परत खुरटण करा म्हणतात, म्हणजे एवढी तयारी करावं
नॅचरली रान हे व्हायला हाताखाली यायला लागले,
मग त्यानंतर रोटर मारतो.
लागते तर तर
रोटर मारा, तो खर्च आपला वाचले साहेब. एकरी आता जर खोरड म्हणजे खोरड आडवी उभी करायची, हां,
ही सगळी मेहनत करायची म्हणले तर सर्वसाधारण अं,
मेहनतीचा खर्च जास्त झाला आहे.
एकदा रोट खुरट मारायला तीन
पहिलं
तीन हजार
हजार असं रुपये,
प्लांटेशन करायला कमीत कमी तीस पस्तीस हजार रुपये जाते.
किती पहिल्यांदा आऊत सगळं करून रान हाताखाली येऊन सगळं हे
तीस पस्तीस हजार रुपये अवताचा खर्च आऊत करून
पीक करायला
करेपर्यंत पस्तीस हजार रुपये एकरी खर्च येतो
पीक तयार लागवड करायला. होय.
हम्म.
साहेब. तेवढाच खर्च जर आपण पोषणावर केला ना, वैदिकवर, एवढी करायची गरज,
हम्म.
नाही.
हम्म.
तो खर्च निम्म्यावरपेक्षा जास्त कमी येईल. निम्म्यापेक्षा साहेब किती खर्च येतो आपल्याला?
आता न- खोडवं काढून दुसरं पीक मुगाची मेहनत करायला दहा हजार पुरत नाही.
हम्म.
किती?
दहा हजार पुरत नाही.
फक्त दहा हजार रुपये.
हो हो
साहेबांनी सांगितलं पस्तीस हजार रुपये खर्च, आपला खर्च आला फक्त दहा हजार रुपयेवर.
हम्म.
किती हजार रुपये वाचले?
त्यापेक्षा कमी येईल. आता दुसरं ह्याच्यात
कमी येईल.
कमी येईल, कमी येईल,
त्यांनी म्हणता हा, आता हे
हो, नुसता रोटर मारला तरी
दहा हजारपेक्षा कमी येईल.
म्हणजे नुसतं रोटर
बी
आता
मारला तरी सुद्धा चालणार.
हां हां
ह्याच्यात सर तुम्ही खुरटाचा काय विषय नाही,
जमीन चांगली असेल, भुसभुशीत असेल.
हां,
डबल नांगरटीची काय गरज नाही, आडवं पाडलं उभं पाडलं काय गरज नाही.
गरज नाही. हां,
तुम्ही आहे असं डायरेक्ट ह्याच्यावर तुम्ही रोटर मारून सरी सोडू शकता, काय जे कुठलं पीक करायचं
रोटर मारायची आणि सरी सोडायची, म्हणजे एवढी हाताखाली आपली.
आमचं भाताचं पीक खाली असं होतं की त्यात कुठलंच औत चालना, खुरट चालना, रोटर चालना.
हां हां,
मग त्याला नांगरावं लागलं. नांगरलं तरी सुद्धा चिकटपणा ढेकळाचा जाईना.
बर,
मग परत त्याला रोटर मारावं लागलं. म्हणजे एवढं त्याला रान तयार करायला खर्च झाला.
परवा
भाताची जमीन पाण्याने एवढी कडक होते की त्याला नांगरट पण चालत नाही. मग ते काही वेळेला कुबोटो घालून असं हलवा लागला.
हलवावं लागते म्हणजे त्याचं.
मग संपूर्ण तसं हलवा, नांगरट सुद्धा असे मोठं ढेकळ काढणार आहे असं होतं.
बर
मग ते संपूर्ण असं पहिलाच कोपोटो मारावा लागतो.
साहेब, ह्या ढेकूळ कुठे दिसतोय का आता? हाय, ढेकूळ पूर्ण काय झालेला आहे, विगरलेला आहे,
हे ढेकळ सगळं बिघडलं बिघडलं.
विरघळायला लागलं.
हम्म.
म्हणजे फुटायला लागला तो. तर तर आपल्या भागातले जे काही शेतकरी आहे सर, आता आपण ह्या रानामध्ये ऊस एस टी वैदिकवर ऊस केला तर त्याचं अवरेज काय पडलं, लागणीला किती पडलं, खोडव्याला किती पडलं, असं सविस्तर सांगा सर.
कुठलाही उकललाय उन्हाने.
सर्वसाधारण अं, ह्यात लेट आडसाल म्हणजे जवळजवळ अं, ऑगस्टमध्ये लागण केली, त्याचा आपल्याला ॲव्हरेज त्र्याहत्तर टनाचं बसलं पहिल्यांदा.
बर, पहिल्यांदा पहिल्याच वर्षी
पंचवीस गुंठ्यात पंचेचाळीस टन ऊस निघाला.
पंचवीस गुंठ्यात
नाही, दोन प्लॉट केले होते ते.
पंचेचाळीस टन. हम्म.
पंचेचाळीस टन.
हम्म.
साहेब लोकांना आता जर कारखान्याची सरासरी काढली ना, पंचवीस ते तीस प्रति एकर आलेले,
हम्म. होय.
हम्म.
प्रति एकर म्हणतो साहेब, आपल्याला किती गुंठ्यामध्ये किती निघालं?
हम्म. पंचवीस गुंठ्यात पंचेचाळीस टन.
पंचेचाळीस टन. हे एस टी वैदिक वापरण्याच्या अगोदर किती टन यायचं
त्यावेळेला न- सर्वसाधारण अं, पस्तीस
पस्तीस
एकरी?
अं, हा,
खरी.
नाही नाही.
पंचवीस गुंठ्यात पस्तीस टन.
पंचवीस गुंठ्यात पस्तीस टन म्हणजे वाढले किती हो?
हम्म.
दहा टन
दहा टन वाढ.
दहा टन वाढलं. दहा टन म्हणजे किती हजार रुपये वाढले?
पन्नास.
तीस हजार.
तीन दहा तीस हजार रुपये आपल्याला एक्स्ट्रा मिळाले
होय.
पंचवीस गुंठ्यात
पंचवीस गुंठ्यात.
हम्म.
पंचवीस गुंठ्याला खर्च किती केला एस टी वैदिकवर?
पंचवीस गुंठ्याला सर्वसाधारण एक पंचवीस एक हजार रुपये खर्च झाला.
तेवढाच धरू, जेवढा आपल्याला एक्स्ट्रा मिळाले तेवढा खर्च केला असं आपण पहिल्यांदा गृहीत धरूया.
हो. हो.
परंतु ज्यावेळेला आपण जे पंचवीस पंचवीस टन काढणार होतो त्यावेळेला केमिकलवर पण खर्च करावा लागत होता का नाही?
हम्म. हो हो.
त्या किती खर्च व्हायचा?
त्यावेळेला जास्त होत होता खर्च. सर्वजण ह्याच्यापेक्षा जास्तच होत होता.
जास्त होता.
हम्म.
म्हणजे आता काय झालं बघा, खर्च पण कमी, उत्पादन पण
हम्म.
चांगलं
जास्त.
जास्त, आणि माती जिवंत ठेवून माती जिवंत करणं आजपर्यंत साहेब अशी एवढी धीरूभाई अंबानी झाली, टाटा बिर्ला झाले, मोठमोठे उद्योगपती झाले, काय सगळ्या फॅक्टऱ्या निघाल्या, सगळं तयार करायच्या फॅक्टऱ्या निघाल्या.
हम्म. पर शेती समृद्ध करायची काय
माती
माती तयार करून
निघाली
माती एक इंच तर कुठं कुणी तयार केलेली ऐकलं का हो आपण?
नाही नाही.
ऐकलं का?
लॅबमध्ये माती तयार होत
ज्या पट्टीत लोकसंख्या वाढते त्या पट्टीत पृथ्वी वाढली का?
नाही, जमीन कमी व्हायला लागली.
वाढली की नाही? क्षेत्रफळ अगोदर सातबारा किती एकराचा होता साहेब?
अगोदर मग चौदा पंधरा एकराच होता, आता तीन एकरावर माझा आला.
आता किती एकरावर आलाय? किती?
तीन एक
तीन एकर.
तीन एकरावर आलाय.
हम्म.
किती पिढी आपली?
हा, आता ही दुसरी पिढी.
दुसऱ्या पिढीला हां
वडिलासनी चौदा एकर आणि आम्हाला भावासनी आता तीन साडेतीन तीन साडेतीन एकर आहे.
आली हे दुसऱ्या पिढीला.
आता पोरं आम्हासनी एका एका भावाला तीन तीन पोरं, एका एका भावाला एक एक पोर असं आहे.
हं हाय.
मग आता त्या पोरासनी इथं जागा सुद्धा पुरणार नाही.
म्हणजे अजून एक साहेब तिसरी पिढी धरू आपण, अजून एक तीन पिढी जर गेल्या तर किती गुंठ्यावर येणार?
हं.
अर्धा
पाच गुंठ दोन गुंठ असं.
येणार आहे का नाही? म्हणजे तिथनं पुढे एक तीन पिढी गेल्यावर स्क्वेअर फूट, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, एका पायावर उभं राहायचं प्रॅक्टिस करावं लागेल, आहे का नाही?
हम्म. हो हो हो.
उभा बसायचं तर नाही, झोपायचं पण नाही. त्यांनी काय करायचं, उभा राहायचं प्रॅक्टिस करायला पाहिजे एका पायावरती, पण दोन पायावर नाही.
हम्म. हम्म. उभा राहायचं नुसतं एका.
एवढं क्षेत्रफळ असं आपलं जर कमी यायला लागलं तर आपल्याला वाचवायला काय पाहिजे?
जमीन
शेती जमीनच वाचवली सगळ्यात.
जमीन वाचवली पाहिजे.
हो.
आणि जे काही इन्व्हेस्टमेंट करायचं साहेब, तुम्ही आज बँकेत दहा कोटी जरी ठेवले तर उद्या मिळतील याची गॅरंटी आहे का हो?
नाही नाही.
हां, तुम्ही जर आज एस टी वैदिकवर एवढा खर्च केला, पंचवीस हजार रुपये पंचवीस गुंठ्याला खर्च केला, तो आपल्याला कुठं कामाला आलाय, उपयोगाला आलाय, हीच आपली खरी गुंतवणूक आहे.
हो हो. होय.
एस टी वैदिकवर जर खर्च केला, बरेच शेतकरी म्हणतात की वैदिकवर केलेला खर्च हा तोट्याचा आहे किंवा जास्त होतोय, महाग होतोय, तर त्यांच्यासाठी हे जिवंत उदाहरण आहे.
महाग होय.
हे खर्च नसून ही गुंतवणूक आहे.
त्यासाठीच आपण आता म्हणजे खास जो आता ह्यो व्हिडिओ आपण ह्याचं करायचं कारण असं आहे
खर्च ज्या म्हणजे
हां
की वापरल्यानंतर त्याचा नक्की काय फायदा आहे आणि आपल्या जमिनीत काय खरं फरक पडतोय, तर ते आपल्याला इथं आपण या ह्याच्यात लाईव्ह डेमो म्हणजे उत्पादनात तर फरकच आहे, पण त्याचबरोबर जमिनीत एवढी
हां हां
जमिनीत फरक महत्वाचा आहे.
जमीन सुपीक होणं हे एवढं सोपं नाही
हां
जमीन जिवंत झाली आपली.
त्याच्यात.
हां जमीन जिवंत करून आपण उत्पादन घ्यायला लागलोय.
नापीकपणा जमिनीचा.
हो.
आपण जो आपल्या भागात तुम्ही मार्गदर्शक म्हणून सर काम करता आहे का नाही, तर तुमचा पुन्हा नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा सर.
होय. माझं नाव संपत विठ्ठल पवार, मुक्काम पोस्ट वसडे, Shriram agro services Wasagadi.
हं. Mobile number?
माझा मोबाईल नंबर नव्याण्णव साठ एक्क्याण्णव एकवीस झिरो नऊ.
तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांनी शेती सुपीक करण्यावर भर द्यावा, त्यासाठी एस सी टी वैदिकचे प्रोडक्ट वापरून त्यांच्या ट्रायल घेऊन तिने वापरावं, नंतर त्याचे
हां हां बर साहेब,
स्वतःच्या रानात बघावं ते.
स्वतःच्या रानात वापरून बघा,
ट्रायल म्हणजे आपण म्हणजे ही एजन्सी घेण्याचा किंवा डिस्ट्रीब्युटरशिप घेण्याचा उद्देश तुमचा काय होता सर?
शेतकरी समृद्ध झाला पाहिजे.
झाला पाहिजे. तुमचं वय किती हो?
हम्म कर्जा बाजारी झाला नाही पाहिजे.
तुमचं वय किती?
माझं आता बासष्ट वर्ष आहे.
बासष्ट वर्षी तुम्ही शेती पण करता, मार्गदर्शन पण करता, शेतकऱ्यांना सर्व्हिस पण देता.
हम्म, हम्म, हम्म.
का बरं ह्या वयात लोक रिटायरमेंट बघतात बाबा कुठंतरी पैसे ठेवून निवांत
नाही, मी सुरुवातीपासून लहानपणापासून शेतीत कर करतोय. मी हाडाचा शेतकरी आहे.
शेतीची आवड आहे. बर हां,
काय त्यामुळे शेतीत काय लॉस होतो आणि काय फायदे मिळतात हे मला सगळं जवळून मी अनुभवलेलं आहे, मला माहीत आहे.
म्हणजे शेतकऱ्यांच्या वेदना तुम्ही जवळ अनुभवल्यात. बर,
मग हे प्रोडक्ट वापरले मला हे एकदम म्हणजे माझ्या ह्याच्यात उत्स्फूर्तपणे असं संचार झाला, निर्माण झाला.
बरं वाटलं, म्हणजे मनाला असा गारवा निर्माण झाला आहे का नाही?
हम्म.
मनापासून खरोखर वाटतं का हे बाबा हे आपल्याला समोरच्याला सांगितलं पाहिजे, समोरच्याचं कल्याण होणार आहे,
हो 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 हम्म. ह्यातनं शेतकरी सावरला पाहिजे आणि विषमुक्त खायला मिळालं पाहिजे त्याला.
आहे का नाही? आहे का नाही साहेब?
काय
अशी माती जर खायला मिळाली तरी सुद्धा ला भाग्य लागते त्याला.
हम्म. हो हो हो
काय खरं आहे खोटं आहे? मातीचा वास कसा येतो या?
आता हे पाऊस पडल्यावर कळेल आपल्याला की ह्याच्यात अजून वेगळं काय, म्हणजे एक जरी पाऊस पडला ह्याच्यात
पूर्वीचा पण आ- हम्म.
हा,
हो
तर आपल्याला मला वाटतं रोटर सुद्धा मारायची गरज नाही, डायरेक्ट सरी सोडायला लागेल.
डायरेक्ट सरी डायरेक्ट सरी सोडायची आणि पीक करायची.
सरी सोडाय डायरेक्ट, आहे का नाही?
हो हो, एवढं फायनल.
एवढा बदल झालेला आहे मातीमध्ये.
हो.
ठीक आहे सर, प्रत्येक शेतकऱ्यांना ही टेक्नॉलॉजी वापरलं तर काय होईल?
अं, आ- आपला शेतकरी गव्हर्नमेंटकडे कर्ज न घेता गव्हर्नमेंटला कर्ज देईल, इतका समृद्ध शेतकरी होईल.
हा, ही खरी लाखातली गोष्ट आहे. एवढा समृद्ध शेतकरी आहे, परंतु त्याने काय काय हाताला वाटोळ करून घेतले केमिकलचा अतिवापर करून, आहे की नाही?
हो, केलेलं आहे ते अतिवापर करून. हो
हे आपण चित्र जे बदलले हे दोन ते अडीच वर्षातच चित्र बदललेलं आहे.
हो हो.
आणि जर हाय असं जर झालं तर जमिनीची मशागत करावी लागणार नाही.
हम्म. नाही.
Okay, thank you, best of luck sir.
हो.